Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सर्वात पहिले जर बोलायचं जर म्हणलं तर कालच्या माझे जो व्हिडिओ होता चिकनचं सूप कसं बनवायचं आणि योग्य पद्धतीची उकड बनवायची चिकनची, तर त्याला छान असा रिस्पॉन्स भेटला आहे माझ्या व्हिडिओला. त्याच्यासाठी सगळ्या ताईला आणि माझ्या गोड मैत्रिणीला आणि गोड ताईंना मनापासून धन्यवाद. आणि माझ्या व्हिडिओला असाच रिस्पॉन्स द्या, अशीच तुमची माझ्या व्हिडिओला साथ असू द्या. तर आपण आज एक रेसिपी बनवणार आहे. तर ती रेसिपी काय बनवणार आहे तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आहे. तर हे बघा, मी काय करणार आहे, आज थालीपीठ बनवणार आहे. तर थालीपीठसाठी काय काय घेतलं आहे तर तुम्हाला ते दाखवते. तर बघा, खूप सारी कोथिंबीर मी बारीक चाप करून घेतलेली आणि कांदा बघू शकता एकदम छान असा बारीक करून घेतला आहे. आपण जर असा बा कांदा बारीक करून घेतला तर थालीपीठ म्हणजे असं त्याला म्हणजे आपल्याला जेव्हा ते पातळ बॅटर टाकायचं असते त्यावेळेस छान असं मस्त तव्यावर फैललं जाते ते. तर हे बघू शकता, मस्त आता छान बारीक कांदा करून घेतला आहे. इकडे एक वाटी तेल घेतलेलं आहे आणि बेसन पीठ घेतलं आहे दोन वाट्या. तर तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढं म्हणजे बनवायचं तेवढं बेसन पीठ घेऊ शकता. याचं काही मेजरमेंट वगैरे काही नसतंय. आपण जेवढं बेसन पीठ घेतलं त्या प्रमाणामध्ये कांदा वगैरे घ्यायचा आहे. तर सात आठ थालीपीठ होते एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आणि हे बघा, ही जी चटणी आहे तर ही चटणी मी वाटून घेतलेली. आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरचीची चटणी नाही घालायची, लाल मिरचीची चटणी घालायची. आणि मी मुलांच्या डब्यासाठी बनवते, तर तिखटाचं प्रमाण मी थोडंसं कमी वापरणार आहे. तुम्ही पण थोडंसं कमी वापरू शकता, कारण तिखट हवं आहे तसं कमी जास्त आपण करू शकतो त्याच्यामध्ये. हे बघा, आता ही चटणीमध्ये मी लाल मिरची, मीठ आणि लसूण घातलेलं आहे. आता आपण हे जे सगळं आहे सामग्री आता मिक्स करून घेऊया. तर बघू शकता, आता हे जे पातेलं आहे याच्यामध्ये मी ऑलरेडी बेसन घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला जो कांदा आहे चाप केला तो मिक्स करून घेऊ. आणि हे जे बॅटर आहे मी हातानेच मिक्स करणार आहे, काही चम्मच वगैरे यूज करणार नाही, कारण हात मी दोन तीन वेळेस धुवून घेतलेले आहेत. चम्मचपेक्षा ना हाताने खूप मस्त असं छान मिक्स केलं जातं बघा, आणि भारी एकदम एकजीव होतं. त्याच्यामुळे कोणतंही म्हणजे आपल्याला काही जरी पदार्थ बनवायचा असेल तो हाताने केला ना छान असं मस्त, तो भारी चवीला भारीच लागतोय. तर हे बघा, आता छान मस्त मिक्स केली मी कोथिंबीर कोथिंबीर हे बघा कोथिंबीर वगैरे घालून घेतलेली मी. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेणार आहे.
आणि लाल मिरची जी चटणी वाटली होती मी ती, हे बघा एक चम्मच मी लाल मिरची घातलेली. तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची पण घालू शकता. हिरवी मिरचीमध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं याची पेस्ट करायची आणि मग मिक्स करायचं. तर हे जे मी बनवलं आहे आता लाल मिरचीमध्ये खूप छान लागते चवीला, एकदम भारी लागते खायला. तर हे बघा थोडीशीच लाल मिरची घातली, कारण ही जी लाल मिरची आहे तिखटाचं प्रमाण या मिरचीमध्ये कमी आहे, थोडीशी कमी तिखट मिरची आहे, त्याच्यामुळे एक चम्मच मी याच्यामध्ये हे घातलेलं आहे लाल मिरची. आता आपण याला मस्तपैकी असं हाताने थोडं थोडं पाणी घालून बॅटर मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता मी हाताने मिक्स करते. आणि व्हिडिओमध्ये माझ्या काही जर चुकी होत असताना प्लीज ताईंना आणि माझ्या मैत्रिणींना सांगणे की तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. अरे बघा छान असं मिक्स करते मी. आणि याच्यात थोडंसं मी जिरं घातलं आहे, ते तुम्हाला दाखवलं नाही, एक चम्मच जिरं घातलेलं आहे मी आधीच पिठामध्ये. तर आता छान असं मिक्स करून घेऊ आपण. बघा हाताने मी बॅटर छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि नंतरच त्याच्यामध्ये पळी घातलेली. तर बघू शकता खूप पातळ पण नाही करायचं आपल्याला बॅटर आणि खूप घट्ट पण नाही करायचं, आपल्याला असं बॅटर बनवायचं. तर हे बघा दाखवते मी तुम्हाला बॅटर कसं बनवलं आहे. तर तर या प्रकारे आपल्याला बॅटर बनवायचं आहे. आणि बॅटर करेपर्यंत मी हाताने मिक्स करेपर्यंत मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर हे बघा गरम करायला तवा ठेवला होता आणि आता आपण याला सर्वात पहिले तेल लावून घेणार आहेत. तर मी कांद्याने तेल लावणार आहे याला. आता ही जी पद्धत आहे ही गावाकडची पद्धत आहे, काय असं आपण धपाटे वगैरे करताना त्यावेळेस कांद्याने तेल लावतात किंवा पळीनं लावतात. तर बघा मस्त कांद्याने छान असं साईडनं आपण जसं ब्रशनं लावतो तेल, आपल्याकडे ब्रश असतात ना प्लॅस्टिकचे वगैरे, तसंच आपल्याला कांद्याने छान मस्त तेल लावलं जाते. तर तवा ठेवलाय मी आणि तुम्हाला दाखवते आता मस्त तवा पण गरम झालेला आहे. आता आपण हे जे बॅटर आहे याच्यावरती टाकणार आहे. एक पळी मी बॅटर टाकून घेणार आहे याचं. खूप मस्त थालीपीठ होतं याचं, एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. छान असं फैलून घ्यायचं आहे आपल्याला याच्यासारखं डोशासारखं, बघू शकता. बस एक छान असं फैललं ना, एवढीपर्यंतच फैलणार आहे मी, जास्त पातळ नाही बनवायचं. तर बघू शकता छान असं फैलून घेतलंय आणि एक साईडनं आपण मस्त आता भाजून घेऊ. याला तर थोडंसं तेल घालणार आहे मी. तर एक चम्मच मी आता याच्यावर एका साईड साईडनं थोडंसं तेल घालून घेणार आहे. आधीच त्याला तेल लावलेलं होतं तव्याला मी. आणि हे जे आहे मी मुलांच्या डब्यासाठी बनवते. तर सगळ्या ताईंना आणि त्यांना प्रश्नच असतो माझ्या मैत्रिणींना की सकाळी सकाळी मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं. तर हे खूप लवकर आणि पटकन होणारी गोष्ट आहे.
तर बघा एका साईडनं मी त्याला छान असं मस्त तेल टाकून घेतलं होतं. आता एका साईडनं मस्त भाजलं ते. आता आपण याला पलटून घेणार आहे. तर बघू शकता छान असं थालीपीठ झालेलं आहे. तुम्हाला क्लिअर दिसतंय की नाही दाखवते. तर बघा सुंदर छान असं जाळीदार थालीपीठ झालंय. आणि पहिलं जे थालीपीठ होतं ते माझा गॅस बंद पडल्यामुळं मी बाहेर थोडंसं म्हणजे किचनच्या थोडंसं बाहेर गेले, ते गॅस बंद पडल्यामुळं ते व्यवस्थित भाजण्यात नाही आलं, म्हणून ते मी एका साईडला काढून घेतलंय. आणि आता हे दुसरं थालीपीठ टाकलं होतं. बघू शकता मस्त असं थालीपीठ रेडी झालेलं आहे. आणि मुलांच्या ज्या डब्यासाठी छान असं लहान मोठ्याला आवडणारं थालीपीठ आहे. आज काही स्पेशल मुलांसाठीच नाही आहे, पण खूप मस्त लागतंय खायला. याच्यासोबत कांदा आणि लिंबू आणि पोळीसोबत एकदम भारी. काय आपण भज्याचं जसं बॅटर बनवतो तसंच बनवायचं, काही वेगळी पद्धत नाही आहे. बघू शकता छान असं दोन्ही साईडनं आता तेल घालून मी भाजून घेणार आहे. तर बघा छान असं भाजून निघाले आता मस्तपैकी लाल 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 झाले, छान भाजण्यात आले. तर तरी बघू शकता छान असं मस्त भाजण्यात आले एकदम भारी आणि खायला पण एकदम भन्नाट लागते. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.